ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रमोद कासार हा युवक बोरगाव येथून बेपत्ता. सीमा भागातील निपाणी तालुक्यातील बुधवार बाजारपेठ बोरगाव येथे राहणारा युवक प्रमोद सुरेश कासार वय बेचाळीस हा दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी दुकानचा बाजार घेऊन येतो असं सांगून निघून गेलेला आहे. आजवर घरी परत न आल्याने प्रमोद कासार बेपत्ता असल्याची फिर्याद वडील सुरेश कासार यांनी नजीकच्या पोलीस स्टेशन स्थानकात एफ आय आर दाखल केली असून अधिक तपास सदलगा पोलीस अधिकारी घेत आहेत.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की प्रमोद कासार हा बोरगाव येथील मूळ रहिवासी आहे. तो बोरगावसह नजीकच्या चिरमुरे भट्टी शेतीमध्ये रोजंदारीचं काम करत असे. या दरम्यान त्याला दारूचं व्यसन जडलं होतं. तो दररोज वडिलांच्याकडे याबाबत पैशाची मागणी करत असल्याने नातेवाईकांकडून त्यास विरोध होत असे. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सर्वजण घरी असताना बाजार घेऊन येतो असं सांगून घरातून बाहेर पडलेला प्रमोद हा आजवर घरी परतलेला नाही. त्यामुळे वडील सुरेश कासार यांनी नजीकच्या कर्नाटक महाराष्ट्र शहर पै पाहुणे व नातेवाईक यांच्याकडे प्रमोदचा शोध घेतला असता अद्याप बेपत्ता असल्याचं निदर्शनास येत आहे. म्हणून प्रमोदचे वडील सुरेश कासार यांनी दोन वेळा पोलीस स्थानकात प्रमोद बेपत्ता असल्याचे एफ आय आर दाखल केली आहे. प्रमोद कासार हा विवाहित असून पत्नी, दोन मुले, आई, वडील असा परिवार आहे. त्याची उंची पाच फूट तीन इंच, वर्ण गोरा, अंगात पांढरा शर्ट व काळी पॅन्ट. त्यास मराठी, कन्नड, हिंदी बोलता येतं. सदर बेपत्ता युवक विषयी कोणाला माहिती असल्यास सुरेश कासार मोबाईल नंबर सत्तर बावीस अडुसष्ट सव्वीस चौऱ्याहत्तर या क्रमांकावर व सदलगा पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधावे असं आवाहन करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.